हा, ओके, रोल.
बापू, जवळपास विजय निश्चित झालेला आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
प्रथम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. खरं लाडक्या बहिणींनी कुणी किती जरी सांगितलं तर त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन न करता महायुतीच्या मागं खंबीरपणे या लाडक्या बहिणी उभारलेले आहेत. त्यांचा सर्वांचा आशीर्वाद महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेला आहे. आणि असाच प्रकार मी माझ्या मतदारसंघात सुद्धा येत असताना आज पंचेचाळीस हजाराचा मताधिक्य आज सोळाव्या फेरीमध्ये आहे. मी पहिल्यांदा मतदारांचं, सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. खूप म्हणजे घरातलं एखादं लग्नकार्य असल्यासारखं सर्व कार्यकर्त्यांनी झटलेले आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं अनेक गदारोळामध्ये सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवून मला या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
बापू, कोणावरही कोण बापू बापू कोणावरही कोणत्याही प्रकारची टीका न करता तुम्ही ही निवडणूक लढवली.
माझा स्वभाव आहे, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही. मधल्या काळात अनेक आरोप प्रत्यारोप आपल्याला झाले तरीसुद्धा माझी कोणतीही तक्रार नाही. आतासुद्धा अनेकांचे फोटो येत असतात, सोशल मीडियावर येत असतात, पण माझी कसलीही तक्रार नाही. आणि भविष्यातसुद्धा तक्रार न करता काम चांगलं करावं असं वाटतं, आपली स्वतःची उंची ठेवावी वाटतं. माझ्या नेतृत्वानं निष्ठा कशी असावी हे नेतृत्वाकडून मी शिकलेलो आहे. प्रामाणिकपणा कसा जपला पाहिजे, भारतीय जनता पक्षाला कुठं गालबोट लागणार नाही अशा प्रकारची माझ्यावरती जडणघडण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं कुणी कसलाही मोह टाकला, मी दोन हजार नऊच्या वेळेस खूप मोह टाकलेला होता, पण असल्या मोहात गद्दारी न करता प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं जिथं जा म्हणाल तिथं लढलेलो आहे. आणि मला खात्री आहे की असेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाने घडावेत. परंतु राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत असतात, पण त्याच्या हळूहळू हळू त्यांचं मन त्यांना खात असतं आणि हळूहळू परिवर्तन होत असतं.
कोणती कामं आता येणाऱ्या टर्ममध्ये आपल्याला करायची आहेत?
मला असं वाटतं की खूप काम आहेत, मी ह्याच्यावरती स्वतंत्र बोलतो.
येस बापू, महापालिका निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम दिसेल का येणार?
शंभर टक्के महापालिका भारतीय जनता पक्षाची युतीचीच येणार.